अध्यक्ष मोदय नाशिकच्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यात द्राक्षाचं उत्पादन हे विक्रमी आहे आणि माझ्या पलूस तालुक्यातही मिरज आणि तासगावनंतर प्रचंड द्राक्षाचं उत्पादन होतं अध्यक्ष मोदय ह्या दोन तीन विषय आहेत एक होतं की सातत्याने हवामान बदलामुळे द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होत असतं आणि गेल्या पाच वर्षापूर्वी जेव्हा भुसे साहेब आपणच आपल्याकडे कृषी खातो होतो आणि आपल्या सोबत मी कृषी राज्यमंत्री होतो तेव्हा आपण एक प्रस्ताव हो इथे मांडलेला होता की सांगली जिल्ह्यामध्ये जे रेसिड्यू तयार म्हणजे ह्या द्राक्षांवर तयार होतं हवामान बदलामुळे त्याचं संशोधन करणारे एक प्रकल्प आणि संस्था आपण सांगलीत नाशिकच्या पाठोपाठ उभी करणार होतो त्याच्याकरता जमिनीचं क्षेत्रही आपण आयडेंटिफाय करून ठेवलं होतं आणि मला असं वाटतं शासनाने त्याला आर्थिक तरतूद केली होती करोनामुळे ते पुन्हा प्रत्यक्षपणे होऊ शकलं नाही माजी मंत्री मोदींना म्हणते की संपूर्ण द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची बाबतीतली एक प्रकर्षपणे मागणी आहे की हे रेसिड्यू संशोधन संस्था ही सांगली जिल्ह्यामध्ये होणं आवश्यक आहे त्याचबरोबर ते दोन मुद्दे आहेत द्राक्षाचं नुकसान झाल्यानंतर त्याचे बेदाने तयार होत असतात आणि बेदाण्याचं जे मार्केट आहे किंवा द्राक्षाचं जे मार्केट आहे त्याच्यामधला द्राक्षाचा द्राक्ष उत्पादन शेतकरी जेव्हा हे त्यांचं पीक म्हणजे विक्री करत असतात यात व्यापाऱ्यांकडने त्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असते आणि कोठ्यावधी रुपयाची उलाढाल आमची सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्यामध्ये होते आणि जेव्हा ती फसवणूक होते त्या त्याला काहीतरी असं ते तोंडी व्यवहार बऱ्यापैकी होत असतात आणि त्यातनं त्या व्यापाऱ्यांवर कुठले गुन्हे दाखल केले जात नाहीत हा जरा विषय वेगळा आहे पण माझी मंत्र्या विनंती की सगळ्यामध्ये शेतकरी मरतो शेतकऱ्याला त्रास होतो आणि म्हणून कुठेतरी गांभीर्याने विशेषतः आमच्या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या पलूस तालुक्यातले जे द्राक्ष उत्पादक शेतकरी त्यांना पुराचाही त्रास झाला आहे हवामान बदल्याचा अवकाळी पावसाचा त्रास झाला आहे आणि मग कुठेतरी हे बेदाने असतील आणि याचं हे संशोधन केंद्र ज्यांनी रेसिड्यूमुळे जो काही त्रास हो, त्या द्राक्षाच्या पिकाला होतो त्यातल्या संशोधन केंद्राच्या बाबतीत आर्थिक तरतूद करून ते किती केव्हा आपण सुरू करू शकतो किंवा काय त्याचं धोरण आहे ते मंत्री बनवायला सांगा धन्यवाद अध्यक्ष महोदय तसं मी नाशिक जिल्ह्याच्या संदर्भातली माहिती दिली तर त्याचवर अं जुलै ते ऑक्टोबर या चो दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये हे काही शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्याचं ही तीन हजार सहाशे अठरा हेक्टर हे क्षेत्र बाधित झालेलं साधारणपणे आठ हजार एकशे नव्याण्णव शेतकरी बांधवांची त्या ठिकाणी संख्या आहे आणि याच्यासाठी आठशे पाच लक्ष रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या साठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि हा निधी वर्ग करण्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे निश्चितपणे द्राक्ष हे अतिशय संवेदनशील फळ त्या ठिकाणी आहे पीक आहे आणि म्हणून या संदर्भात रेसिड्यू फ्रीजच्या दृष्टिकोनातनं संशोधन असेल किंबहुना अवकाळी पावसामुळे जे काही अचानक पाऊस होतो आणि त्याच्यामुळे किंवा गारपिटीमुळे जे काही द्राक्षाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आणि मग या संदर्भामध्ये पाठीमागच्या काळामध्ये त्याच्यावर एक प्लॅस्टिक आच्छादन याही संदर्भामध्ये चर्चा झालेली आणि मला वाटतं की शासनाने त्या प्रकल्पाचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे जे शेतकरी बांधव आपल्या द्राक्षाच्या शेतावर त्याचं प्लॅस्टिक आच्छादन करू इच्छित असतील तर त्याच्या एकूण खर्चामध्ये काही प्रमाणामध्ये सबसिडी देण्याचाही निर्णय त्या ठिकाणी आपल्या शासनाने केलेला आहे आणि मला वाटतं की कृषी मंत्री महोदय आणि या संदर्भातलं संशोधन केंद्राच्या संदर्भातला निर्णय पुढे नेण्याचं काम निश्चितपणे करते सबसिडी देऊ असं आदरणीय मंत्री मोदी म्हणतायत काही प्रमाणात म्हणजे ती प्रत्यक्षपणे नेमकं किती ती रक्कम आहे किती टक्के आहे ती शेतकऱ्यांना दिली जाते का माजी मंत्री आता विचार करून सांगतील ना तुम्हाला त्याची बैठक तरी लावा कारण हा विषय गंभीर आहे कारण त्यांनी सांगितलं त्यांना त्याचं गांभीर माहिती आहे ठीक आहे आपण बैठक लावून विचार या संदर्भातला निर्णय घेण्यापूर्वी संबंधित आमदारांबरोबर एक बैठक घ्यावी